ईशाय नमः. जय जयाजी जगद्दुद्वारा अखिल निरंजन निर्विकारा भक्तमानस चकोरचंद्रा प्रेमा बुंदारा ओसरसी. तरी तू आस्ता कृपाळू आई माय माझे विठाबाई तरी आता ग्रंथ प्रवाही येऊनिया वैसे गे. मागिले अध्यायी प्रेमे करुण वैभवी मेळविला राव विक्रम भरतरी संगमी पिंगला लग्न दत्तानुग्रह लादला. उपरी मृगया करुणी अवंतिका स्थाना जाऊनी राजधामी कनकासनी सभा मंडपी वैसला. शनैक वैसुनी त्वरिता त्वरित पाकशाळे गेला नृपनाथ पक्वान्न सेवुनी अंतपुरात पिंगला गृही संचरला. कनकमंचकी सुमनशेजी राव बैसवी पिंगला अर्जी षोडशोपचारे करुणी पूजी श्रद्धापूर्वक पिंगला. परमप्रीती भावारूढ राये दर्शविली चित्ती कोड मग करी कवळूनी स्नेह पाडे निकट घेत पिंगला. तिथे वामांकी बैसवोन परमप्रीतीने घेत चुंबन वाचेने मने तुझ समान अन्यदारा नावडती. अगे पिंगले माझे मन भावी मम देहीचे ऐक्यरत्न जैसे मित्र आणि रश्मी चिन्ह ऐक्यदेही मिरविती. ही राजमौळी तेजे आगळा द्वितीय शोभली त्याची कळा तेवी माते तू पिंगला मम चित्तावरी धावे. अगे हे पिंगले माझा भाव पिंगला भरतरी ऐक्य नाव एकाची देह मज वाढीव भासे भास शुभानने. जैशी शर्करा आणि गोडी नामे भिन्न परी ऐक्य प्रौढी तेवी तो पिंगला माझे पाठी भासे भास शुभानने. जैसा उदधी आणि लहरी परी ऐक्यता सागरी तेवी माते तू सुंदरी भास भाससी शुभानने. ऐसे म्हणून परमप्रीती पुन्हा चुंबन घेत नृपती मग भोगुनी सकामरीती संतुष्ट चित्ती मिरवला. मग विचार सुचला एक गहन आनंदे वैसती प्रीती करुण बैसल्या पिंगला बोलूनी वचन विडा त्रयोदश गुणी देतसे. म्हणे हे महाराजा नृपवरा महदेवीचे प्राणप्रियेश्वरा मम मानस चकोरचंद्रा प्रेमांबू मिरवतसे. तरी तुम्हा आम्हा गाठी गाठी गाठिल्या त्या परमेष्ठी गाठिल्या परी चित्तरेठी ऐक्यवास भासतसे. जसे लवण उदकी मिश्रित भिन्न न दावी दृष्टीत तन्याये ऐक्यचित्त रावण राणी शोभत. तरी ऐसा मिश्रित अर्थ उद्या पावला असे ऐक्यचित्त परी नेनुनी निर्दय परमकृतांत जगा माझी मिरवतसे. चित्ती चित्त भया काया हरण करीत असे राया तरी नेनो आपण विषय चिंतेया बुद्धी जरी संचरली संचरदा परी एक त्याते माते दिसत उचितार्थ तुम्हा आदी माते मृत्यू सुगम चित्ता वाटतसे.
तरी हे ऐसे इच्छिल्याप्रमाण ईश्वर सत्ते जरी आले घडून मग म परम बर्वे दैववान जगी असे मी एक. ऐसे बोलता शुभाननी राव ऐकुनी बोले वाणी नेनो सखे ईश्वर करणी पुढील काही वदवेना. मज आधी तू कामिने मृत्यू पावो इच्छिसी मनी परंतु नेनो निर्दयपणी मित्रात्मज मिरवतसे. तो कदा न जाणे वेदविधी सदा वर्ततसे विगडबुद्धी नेनो मज मृत्यू तुझ आधी आल्या काय करशील. ऐसे ऐकुनी पदे पिंगला नेनो कसे कैसे असो जिव्हाळा रेखिने विधीने अकळकळा कळत नाही महाराजा. परी ऐशा घडल्या गोष्टी मी राहणार नाही मही पाठी देह दाह दाहुनिया हव्या पाठी गमन करीन तुम्हासह. राव ऐकुनी बोले वचन पुरे आता तुझे बोलणे प्राणाहुनी प्रिय कोण घ्यात घात त्याचा करवेना. तरी हे बोल उगलेची फोल माझिया तोषाचे करिसी मोल परी समय येता तव पाऊल मागेची धाव घेणार. तरी अनुभव माझिये चित्ता सहज आहे मजला पाहता अगे राज्यासनी विपुल वार्ता सेवक श्रवण माझे करविती करविती परी कैशा रीती समरंगणीचा भाव दाविती शत्रू अनली प्राणाहुती वेचू वैसे म्हणताती. तरी समय पडता दृष्टी जीवित्व रक्षिती बारा वाटी मग कोण कोठील मोह पाटपोटी जीवित्वासा वरिते गे. तरी हे तैसे तुझे बोलणे दावित माते चांगुलपण परी समय पडता अर्थ भिन्न दुसराची आहे गे. की बहुरूपियाचे खेळ मेळी होनी बैसती महाबळी परी ते शूरपणाची नवाळी समरभूमी चालेना. की श्वानपुच्छाची कैशी उग्रता परिहार तेची पडे बळी देखता जैसी पालीची दृष्टी देखता वृश्चिक नांगी उतरीतसे. तन्याये तव बोलणे माते दिसते सहज स्थितीने ऐसे बोलता भरतरी नंदने पिंगलावदे स्वामींसी. म्हणे महाराजा प्राणेश्वरा या बोलाच वागदोरा कंठी बांधिला आहे नरा काया वाचा मानसी. तरी यथा व्यर्थ बोलून नेनो घडेल अर्थ कोण ईश्वर सत्तेचे प्रमाण ब्रह्मादिकान कळेना. परी माझे भावने ऐसे येत आहे स्वचित्तास विधवा शब्द शरीरास लिप्त होणार नाही की. जरी म्हणाल कैशावरुण तरी काया वाचा चित्तमन तुम्हा लागी केले अर्पण साक्ष असे ईश्वर तो. तरी ईश्वर तो सत्याश्रित आहे म्हणती सकळी जगती. तरी वैधव्य शब्द जगमुखात माते लिप्त होणार नाही की. असो बीज पेरिले तैसे फळ द्रुमकोमादी दावी सकळ. ठेवी माझी चाली सरळ फळ उमटेल तैसेची. ऐसे बोलोनी निवांतपणी स्तब्ध राहिली कामिनी. परी रायाचे अंतःकरणी शब्द सदृढ मिरवले मिरवले परी ठेविले मनात. चमत्कारा पाहू कोणे दिवसात. असो हे जल्प बहुदिनांत साधित झाले प्रीतीने. सहज कोणे एके दिवशी राव जातसे पारधीसी. मृगया खेळता विपिनीसी आठव झाला कांतेचा. की आम्ही उभयतां दोघे जण बैसलो होतो सुखसंपन्न. तया माझी मृत्यू बोलोन निश्चय वेले कांतेने. तुम्ही झालिया गतप्राण तुम्हा सवे करीन गमन. तरी त्या बोलाचे साचपन आज पाहू निश्चये. ऐसी चित्ती योजना करुण मृगया करीत फिरे कानन. तो अकस्मात देखिता नयने मृग एक नेटका. राव देखता तया पाठी लागुनी शीघ्र मही अर्हाटी. शीनची त्या जीवी बहु मेळथाटी मृग जिवंत धरियेला धरियेला परी हस्ते करुण. तयाची ग्रीवा छेदून मुकुटासह काढुनी भूषणे रुधिरे वस्त्रे भिजविली. भिजवोनिया सेवका हाती देता झाला शीघ्र नृपती. अन्य भूषणे उभवनी कांती सुखासनी वैसविला. उत्तम छाया पाहून तया खाली नृप जाऊन उत्तम चीर कनकवर्ण मृदू गालीचा अंथरला. तयावरी बैसुनी नृपती मंडळी दुरावनी बैसे एकांती. परी रुधिर वस्त्रे जया हाती तया लागी पाचारी. मने ही रक्तवस्त्रे घेऊन सेवका पिंगलेचे गाठी स्थान. वस्त्रे तिथे गोचर करून राव निमाला म्हणावे. निमाला परी कैसे रीती जरी पिंगला बोलेल उक्ती. तरी व्याघ्र संघाने जीवित्वाहुती घेऊन या पळाला. ऐसे वदुनी राव भृत्याते गुप्त पाठविला अवंतिकेते. राजसदना जाऊनी भृत्ये पिंगले ते विलोकिले. मोळी चिरा सह सकळ रुधिरव्याप्त वस्त्रे सबळ. पुढे ठेवणे करकमळ जोडून या बोलतसे. म्हणे जी महाराज मही स्वामिनी मृगया करीत राव काननी. अवचित व्याघ्र जाळू जाळीतुनी उठला राया न कळता. मागाहुनी साधुनी उड्डाण राव धरिला ग्रीवे कारण. धरितांजी हरुणी प्राण रुधिर पिऊनी पळाला. आता त्यांचे करुणी दहन चमू येईल सकळ परतोन.
ऐसे पिंगला ऐकून हृदय पेटी आक्रोशे. हृदय पेटोनी महीवरती भावे आपटी निष्ठुर गती. आहा म्हणून केश हाती धरून या लुंचितसे. शब्द करुणी अट्टहास हंबरडा मारुणी उदास. पुन्हा महिते मस्तकास वारंवार आफळीतसे. मृत्तिका घेऊन टाकी मुखांत म्हणे हाजी प्राणनाथ. कैसे टाकुनी गेलात माते परत्र देश भुवनासी. आहा महाराजा प्राणेश्वरा कुपी कापिला कैसा दोरा. आहा तव प्रीतीचा मोह झरा आज कैसा अटलाजी. अहो मम प्राणनाथा मजविन तुम्हा क्षणगमत नवथा. प्रीती सोडून कैसे आता परत्र देशा गमलेती. ऐसे म्हणून आरंबळत तो अंतपुरी समजली मात. स्त्रिया राजाच्या द्वादश शत आरंबळत पातल्या. एक हृदय पिटते आपले हस्ती एक धावती मही पडती. एक ऐकताची झाली वरती मही लागी मूर्छित. एक हंबरडा फोडून ऊर्ध्व म्हणती आमचा गेला निध. आता महिते स्त्रीवृंद दीनवंत झालो की. ऐसे म्हणून आरंबळती एकमेकींच्या गळा पडती. हृदय पिटुनी आपटिती मही लागी मस्तकते. ऐसा सकळ अंतपुरात कोल्हाळ झाला अद्भुत. परी पिंगला दारा प्रीती बहुत शोक करी आक्रोशे. म्हणे महाराजा निडळवणी मज कैसे गेले तुझी सांडोनी. मोहाचा सकळ तरणी लोपोनिया महाराजा. बाळाहुनी मोह अत्यंत मज विषयी पाळीत होते तो मोह दौडून निष्ठुरवंत सांडुनी कैसे गेला ते. अहो तुम्ही राया सिंहासनी बैसत असता राजकारणी. परी मम स्मरण होता मनी या धावनी सदनांत. ऐसे म्हणून धरणीवर शरीर पिंगला टाकी वारंवार. आजी सकळ सांडोनी राज्यभार कैसा गेलासी महाराजा. पाहुनी माझे मुखमंडन पुन्हा सेवीसी राज्यासन. मोह आजी सकळ सांडोन कैसा गेलासी महाराजा. आहा पिंगला अंडज खानी कोठे गेलीसी मम पक्षिणी. दाही दिशा ओस करुनी अचल राणी चरावया. मम पारसाची हरिणी परत्र तृण गोड पाहुनी. तिकडेची गुंतली लोभे करुनी माझा लोभ सांडोनिया. आहा मज आंधळ्याची काठी हिसकुनी गे नेली निर्दय पोरटी. शी क्षुधिताची अन्नवाटी जिंतुनी नेली भनंगे. आहा राया मज वाचून तुते गमत नव्हते एक क्षण. आज निष्ठुर मन करुण कैसा गेलासे महाराजा. आहा राया उत्तम पदार्थ जो मही लागी उत्पन्न होत. तो मम आदी नृपनाथे बक्षिला नाही कधी की. माते बैसवनी निज अंकास मुखी ओपित होता ग्रास.
ऐसे परी सोडोनी प्रीतीस परत्र कैसे गेला ते. ऐसे परोने नाना गुण आक्रंदतसे आठवून मग ते सेवका ते पाचारून शय्या साहित्य करवितसे. राय मौळीचा चीर मुकुट परिधानी कबरीय लोट स्फुरण दाटोनी मग बळकट उत्तम चिरी कवळीला. स्वामींचे वस्त्र परिधान करून घेती झाली सतींचे वाण स्मशान वाटिकेचे साधन सिद्ध केले तत्काळ. मग सकळ समारंभासहित येती झाली स्मशान वाटिकेत अग्निकुंडी विधाने करून त्यात सबळ अग्नी चेतविला. अग्नी लाविता विधान शक्ती दाहुनी वर्तली अंगारनीती धगधगोनी कुंडाप्रती पावक शक्ती दावितसे. ऐसी या प्रकरणी पेटवला वन्नी होता पातली सौदामिनी अग्निकुंडी शिळा सापोनी निरोप मार्गे सर्वांते. सकळांजया देऊनी आशीर्वचन जय जय भरता ऐसे म्हणून तुझा देह तुझ अर्पण शीघ्रकाळी हो का. ऐसे म्हणून अग्निकुंडात सांडिती झाली स्वशरीराते परी त्या पावकी होता स्थित गुंडाळून गेली सर्वस्वी. मग ते याचक अपार जन धन्य म्हणती तिये कारण स्वहित केले पिंगलेने स्वामी सवे गमुनिया. आहा पिंगला ऐसे म्हणती पवित्र जाया सत्यवती उदार करणा स्वकुळाप्रती परकुळा ते तारील. भरतरी परी करिता परलोक विव्हळ चित्ती करिती शोक म्हणती आम्हा प्रजेचे दोंदिक ईश्वर कैसे नेले हो. ऐसे म्हणून आक्रंदती भरतनी म्हणून आठविती असो पावकी दाहोनी सती लोक निघाले माघारी. आपुलाल्या सदनी जाऊन बैसले असती मुख वाळवून आहा भरतरी ऐसे म्हणून श्वासोच्छ्वास सोडिती. आणि राजसदनी स्त्रियांचा मेळ शोक करीत अतितुंबळ तो येरीकडे विपिनी नृपाळ मृगया करून येतसे. तो वस्तासी गेला चंडमणी रात्र दाटली परमविपिनी म्हणून राजा उठोनी नगरा प्रती टाळिला. पावक तेजी दैदिप्यमान हिलाल मार्ग प्रदीप्त करून जाता भ्रात्य पाठविला वस्त्रे देऊन आठवत यांचा पै झाला. राव वैसुनी सुखासनी येता मार्गी मशाल पेटवोनी त्यात चंद्र ज्योती शशी समानी दिशे लागी उजळती. आटव होताची मने चित्तांत अबुद्धीपणे स्त्रियांची जात नेनो गृही कैसी मात घडून आली असेल की. म्याही केले मूढपण शोध केला नाही अनेक पाठवून सकळ भ्रांतीत चित्त गौन पाठी लागलो मृगाच्या. परिमाते दिसते अहित मूर्खपणा घेतला स्वपदरात ऐसी चिंता करीत अवंतिके पातला. परी यात श्रोते कल्पना घेती पिंगला दाहिली पावक शक्ती. तेव्हा विक्रम नृपती शोध कैसा अंतरला. आणि जो भृत्य आला वस्त्रे घेऊन तेने कैसेले पाहिले निर्वाण. तरी तो पिंगले ते वस्त्र देऊन आला होता अरण्यात. परी रायाची न पडुनी गाठी कटक शोधिता मही पाठी. मग तो अस्तमान होता शेवटी कटका लागी मिळाला. आणि त्या समयी विक्रम नृपवरे सेविले होते मातुळ घर. मितुळोसी जाऊन समाचार सत्यवर्माचा घेतसे. मग सुमती प्रधान चमू सहित शुभ विक्रमरायादी प्रज्ञावंत सकळ मंडळी ही ज्ञानभरित राया सवे गेली ती. गृही तितुके स्त्रीमंडळ ग्रामजनादी रक्षपाळ सकळ अबुद्धी केवळ ज्याते शक्ती नातुडली. ऐसा समय आला घडून तो त्यातही घडले अपार विघ्न. पिंगला अबुद्धीपणे रत्न देहांत पावली. असो पाहिली मार्ग वाट राव भरतरी चमू नेट येऊन या अवंतिके निकेट ग्रामद्वारी संचारला. तव ते उठोनी द्वारपाळ राया समोर झाले सकळ. आश्चर्य मानोनी उतावेळ राया प्रती वदता ती. मनती परी कैसे रीती नम्रोत्तरे मंजुळ करीती. मुजरे करुणी निवेदिती पिंगलेचा वृत्तांत. मनती महाराजा दीनमनी भृत्य एका आला वनातुनी तो दुश्चिन्ह वदुनी वाणी ग्राम बुडविला शोकांत. परी त्या शोकाची ऊर्ध्वनळी सती पडली सुमती बळी. नरस्वामिनी पिंगला दवडली परत्र देशी गेलेसे. तरी तियेचे करोनी बोळवण आताची गृही आले सकळ जन. स्मशान वाटिका झाली भस्म एक प्रहर लोटला. ऐसे राव ऐकता वचन परम घाबरले अंतःकरण. मग सुखासनातून उडी टाकून स्मशान वाटिके पातला. पातला परी आक्रंदत अट्टहासे शब्द करीत अति लगबगे धावत स्मशान वाटिके जवळी पै. पातला परी चमू मागे करीत जातसे अति लाग सकळ कुळरब्ध योग राया लागी कवळुनी. राव जाता स्मशान महिसी पाहत पिंगलेचे चित्तेसी. राव विरागी होनी मानसी उडी टाकू म्हणतसे. परी ते चमू मेढीचे गृहस्थ थोर रायासी कवळुनी धरिती समग्र. स्मशान कुंडीचा वैश्वानर वेष्टुनिया बैसले. परी रावते उद्देशी प्राणघात इच्छी मानसी. परिवेष्टन पडता शरीरासी उपाय काही जालिना. मग बैसल्या ठाई अरंबळत मही मस्तकाते आपटित. हृदय पिटूनी शोक करीत मूर्छने लागी पावतसे.
मूर्छा गेलिया पुन्हा उठत, अग्नी आहुती द्यावया पाहत. परी अपार जनांचे वेष्टन बहुत, बळ काही झाले ना. ऊर्ध्व करुणी आपुला माथा, घडी घडी पाहे पिंगला चित्ता. हा म्हणून भाळ तत्वता, मही लागी आफळीतसे. आफळूनी आठवी पिंगलेचे गुण, म्हणे कैसी वो गेली समज सांडून. माते मृत्यू मही ठेवून, परित्र कैसे झालीस. हे पिंगले तुझे मन, गमत नवथे मज वाचून. आता कैसी निष्ठुर होऊन, परत्र देशी गेलीस तू. हे पिंगले तुझा मी पती, नवथो शत्रू होतो या जगती. कैसे जल्पोनी कुडे मती, भस्म तुझे म्या केले. आहा मी पतित दुष्ट दुर्जन, मूढमतीने घेतला प्राण. तरी मी तुझा शत्रू पूर्ण, पती न म्हणे पिंगले. ऐसे म्हणून अंगधरणी, टाकी हा हा शब्द करुणी. हृदय पिटी दनानुनी, मही मस्तक आपली तसे. आहा पिंगला म्हणून, हाक मारी अट्टहास्य करून. आहा पिंगले एकदा तव वदन, मद दृष्टी दावी का. आहा पिंगले परत्र भुवनी, गेली समाते तू सांडोनी. हृदय पिटी धनानोनी, मही मस्तक आपली तसे. हे पिंगले आसनी शयनी, मज पैसवित होतीस अंतःकरणी. आता माझा विसर धरुणी, कैसे राशी परत्र. आहा पिंगले तुझ वाचून, सर्वत्र माते दिशा शून्य. आहा पिंगला माझा प्राण, पुढे निळा टाकून गेलासे. आहा पिंगले तुझ वाचून, सर्वत्र माते दिशा शून्य. शून्य मंदिरी निद्राशयन, कैसे येईल सांगपा. आहा पिंगले माझी अधिक, जाणत होतीस तृषा भूक. आता निष्ठुर मन केले निक, कैसे सांडून गेलीस तू. आहा पिंगले माझे शयनी, मुदिल मृदू भाषणे करुणी. पाहता उर्वशी दिसे नयनी, संतोष माझा होतसे. ऐसे पाहुनी सुगंध द्रव्य मी, रुंजी घाली षटपद कामी. ऐसे सुख सरिता संगमी, सुख कोठे पाहू आता. या परी पिंगले तव गुण, दयेचे भांडार मुक्त करुण. ती जगाचे करिसी पालन, धर्मानुकूले सर्वस्वी. ऐसी या प्रज्ञेचे पहुडपण, पिंगले कोठे मी जाऊन. ऐसे म्हणून धडाडून, धरणी अंग सांडितसे. या परी सर्व जाणूनी लोक, रायाचा पाहुनी शोक. गहीवरी येतसे अनेक, शोक शब्दे करून या. की तरू मलयागरा, गंधी मिरवती समग्रा. तैसे रायाच्या शोकपारा, शोके व्याकुळित झाले. असो हा ग्रामात वृत्तांत सकळा, कळला परी सुखावसा झाला. जैसा प्राण जाऊन आला, शवशरीरा पुन्हा की. मग ग्रावींचे ग्रामजन, स्मशान जवळी आले धावून. परिरायाचा शोक पाहून, तेही तैसेची होते पै. परी तो माईक सहज स्थिती, दुःखरहित शोकावरती. जैसे बहुरूपी आले खेळाप्रती, शिरत मिरवती अपार.
की गुर्जर देशी चाल सगन रुदन घेते मोल देऊन तैसे घरचे सर्वजन येते प्रेत संस्कार करावया. कन्या हे शोक करीत राव पडला शोकार्णवात. न वर्णवे तो अकांत अल्प येथे वर्णिला. असो ऐसे रुदन स्थिती ज्याची त्याला माया चित्ती परी ते लोक भावनीती समजाविती राया ते. तुम्ही सर्वज्ञ सकळ राशी बोध करिता अन्य जनासी होऊनी गेले होणाराशी आश्चर्याचे कायसे. म्हणते महाराजा भविष्योत्तर होऊनी गेले ते होणार तयाचा शोक करणे चतुर योग्य आम्हा दिसेना. अशाश्वताचा शोक करणे तरी काय शाश्वत आपले जिने पिंगला गेली आपण ही जाणे कदा काळी सुटेना. पहा आपुले पूर्वज अपार मृत्यू पावले समग्र एकामागे एक सर्वत्र गेले न राहिले मेदिनी. की आजा गेला नातू उरला ऐसा कोणी पाहिला तरी अशाश्वताचा घट भरला रिता होय क्षण मात्रे. तरी हे सकळ अशाश्वतपण पूर्ण मानिते ज्ञानवान तरी तयाचा शोक करून व्यर्थ जीवा कष्टविता. आहा पाहती जपी तपी सिद्ध साधक नाना रूपी कोण वाचेल देह संकल्पी मृत्यू होनी महाराजा. तरी जी जी जाईल घडी ती सुखाची मानावी प्रौढी ईश्वर नामे ठेवणी गोडी चित्त स्थिर असावे. ऐसे बोधिता सर्वही जग युक्ती प्रयुक्ती नाना बोध परिरायाचे हृदय जांग शोक काजळी उजळेना. मग ते ग्रामीणचे सकळ जन थकित झाले बोध करून एका मागे एक उठून आपुल्या सदनी सेविती. असो तीही लोटली रात्री उदया आला गभस्ती पिंगला चितेची पाहुणी शांती पावक झाला अदृश्य. मग तो मानुनी दुसरा दिन पुन्हा पातले आप्तजन उत्तर क्रिया संपादून अस्थि मिलन कैले तै. ते भर्तरी रावे पाहून चित्ती विचार करिता पूर्ण घेऊ देईना अस्थि संचयन स्पर्श कोणा न करवी. आपुनी बैसुनी चिता रक्षित कोणा लावू देईना हात. मग ते आप्तजन समस्त पुन्हा गेले माघारी. पदी तो राव तैसाची चिंतेत बैसता झाला दिवस रात अन्न पाणी त्यजूनी समस्त पिंगला पिंगला म्हणतसे. मग हे निर्वाणीचे वर्तमान मिथुळेसी देवत सांगती जाऊन राव विक्रम करिता श्रवण निघता झाला तेथूनी. सत्यवर्मादी शुभविक्रम विक्रमादी सुमती प्रधान परमशोकार्णवरतून अवंतिके पातले. मग येताचे स्मशान वाटी पिंगला अनुनी चित्तदृष्टी परमशोके झाले कष्टी शोक सिंधूत निमग्न. आठवी सर्व कन्येचे गुण म्हणे मम हाती जे गेले निदान. विक्रम म्हणे मम गृही जे रत्न काळ तस्कर नेले की. आहा माऊली उभय कुळांत तारक झाली भवसरितेत. पुन्हा दीपाची लावी वात अदृश्य कैसी झाले भो. आहा श्रीकडकी अंतपुरी मुख्य मिरवित होती सज्ञान लहरी. जैसा हस्ती चमू भीतरी चांगुलपण दावितसे. रूपवंत गुणवंत सर्व लक्षणी ज्ञानवंत सूचक सदा सर्व काळ संगोपित चित्त सकळांचे लक्षी की. ऐसे आठवणी नाना गुण शोक करी अति दारुण. मग विक्रम नृपती पुढे होऊन भरतरी लागे समजावी. नाना युक्ती नाना वचन भरतरीचे बोधी मन. परी तो नायके पिसाडपण पिंगला पिंगला वदतसे. परी राव बोध करिता उत्तम लोटून गेला दिनदशम. मग विक्रमे उत्तर क्रिया करून शुचिर्भूत झाला. या पुढे पुढे तेरावे दिवशी जाती भोजन दान माणसी सर्व उरकोनी राज्यासनासी घेऊन राव बैसला. भरतरीना सोडी स्मशान वाटिका धरुणी बैसला अचळणिका. जैसा रुंदे धरुणी हेका विष्णू बैसला स्मशानी. ऐसे परी अचलपण फिरवता झाला मित्रनंदन. परी नित्य नित्य विक्रम येऊन बोध त्याते करीतसे. ऐसा बोध करिता नित्य द्वादश वर्ष लोटली सत्य. पर्णतृण भक्षोनी जीवित उदक आहारी राखिले. आहा देवा अनाथ नाथा कैसे केले त्वा अनंता. पिंगला माझी सगुण कांता तुझे कैसी आवडली. ऐसे म्हणून नामोच्चार शोक करीतसे वारंवार. रात्रंदिवस चित्ती विसर पिंगलेचा पडेना. कृश शरीर झाले तेने कंठी उरलासे प्राण. मुखी आणुनी हरीचे नाम शोके पिंगला वदतसे. ऐसे लोटली द्वादश वर्षे शुचिष्मंत झाले शरीर कृश. ते पाहुनिया अतिक्लेश तव तो प्राज्ञिका त्रिनंदन. मित्रावरुणे द्रवलासे. पुत्र मोहाचे अपार भरते लोट लोटले चित्त सरिते. मग मित्रावरुणे तुष्टोनी मनांत अत्री जाणे काठी पातला. तव तो प्राज्ञिका त्रिनंदन मित्रावरून सन्मान देऊन म्हणे महाराजा कामना कोण धरुणी येथे आलासी. येरी म्हणे जे द्विजोत्तमा ज्ञानलतिकेच्या फलद्रुमा. जाणत असूनी पुससी आम्हा अज्ञानत्व घेऊनी. तरी तव शिष्य जो भर्तरी त्याची कैसी झाली परी. ते हृदय आणुनी हितांतेवरी विलोकिका महाराजा. मग तो महाराजा ज्ञानवान हृदय पाहे विचारून.
तो विपत्काळी शोके करून भर्तरीनाथ मिरवला. अति क्लेश तयाचे पाहून परमद्रवला मोहे करून. मग मित्रावरुण ते बोले वचन, चिंता न करी महाराजा, तुम्ही जावे स्वस्थानासी, मी भरतरीचे आहे उद्देशी, स्वहित करीन चिंता मानसी, फाळू नका महाराजा. माझा शिष्य जो मच्छिंद्रनाथ, तयाचा गोरक्ष प्रज्ञावंत, तो मही भ्रमिन भ्रमत करीत तीर्थ जेथे येईल महाराजा. तो परमा आहे प्रज्ञावान, तयासी तेथे पाठवीन. तो नाना प्रयुक्ती करून शुद्ध पंथ आणील की. ऐसे बोलता मित्रावरुणीसी, संतोष मिरवला तो चित्तासी. मग पुसुने अनुसुयात्मजासी स्वस्थानासी पै गेला. यावरी पुढील अध्यायी सुंदर कथा सुंदर, अध्यात्मदीपिका मनोहर, मालू सांगे धुंडी कुमार, नरहरी कृपे करुनिया. दत्त सांगेल गोरक्षनाथा, गोरक्ष येऊनी विरह सरिता, शोषण करील तत्वता घटोद्भवाचे कृपेने. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमियागार, सदा परिशोत भाविक चतुर, अष्टाविंशतितमध्याय गोढः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार अष्टविंशतितमध्याय समाप्तम्.